नमस्कार, शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. रात्री मुलांची खूप इच्छा झालेली होती साबुदाण्याचे वडे खायचे. रविवार असल्यामुळे उद्या मम्मी घरी असेल तर रात्रीच मुलांनी शंभू आणि सेजल त्यांनी फरमाईश केली, मम्मा उद्या साबुदाण्याचे वडे बनव. तर मग आज आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. <laughs> शंभूला पण खायचे. हो हो म्हण, हो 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 म्हण. चला, शंभूला झोप लागली आता. शंभू तुला झोप लागली. वडे कुणाला खायचे? साबुदाणा वडे. तर मग आज आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. तर करूया सुरुवात. मी इथे 4 बटाटे घेतलेले आहेत, ते मी अर्ध्या भागात कापून घेतलेले आहे कारण लवकर शिजण्यासाठी. तर मी इथे कुकरला आधी मी स्वच्छ धुवून घेतले, ते कुकरला झाकण लावते आणि गॅस चालू करून गॅसवरती शिजून 2 शिट्ट्या देऊन शिजून घेते. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या व्हिडिओखाली घंटीचं बटन दाबायला नक्की विसरू नका, कारण मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तुमच्या फोनची घंटी वाजेल टिंग टिंग. हा मी साबुदाणा रात्री भिजत घातलेला होता, असं छान भिजलेला आहे, आता चिकट पण नाही झालेला. आणि हे बटाटे मी उकडायला ठेवलेले होते, ते पण असे छान उकडलेले आहेत. आता जास्त ओव्हर कुक नाही होऊन द्यायचे, कारण मग आपल्याला वडे पण त्याचे बनवता आले पाहिजे. तर मी आता हे पूर्ण यामध्ये टाकून घेते. साबुदाणा पण थोडासा मोकळाच भिजलेला पाहिजे, जास्त चिकट पण नाही झालेला पाहिजे. त्यामध्ये मी आता शेंगदाण्याचा कूट करून घेतलेलं होतं, कारण मी शेंगदाण्याचं कूट रविवार ते रविवारच करून ठेवते, कारण सकाळी बी कामावरती जायची घाईघाई असते, त्यावेळेला असं हाताखाली असलेलं पटकन होऊन जातं. मग पटकन करून ठेवलेलं राहिलं तर पटकन होतं. त्यामध्ये खूप सारी अशी कोथिंबीर घेतली मी, कापून घेतलेली होती. आणि आता ही माझं उपवासाचं नसल्यामुळे मी लाल मिरचीचा पण यामध्ये वापर करणार आहेत. अर्धा चमचा लाल मिरची आणि चवीपुरतं आपल्याला जेवढं लागेल तेवढं मीठ घ्यायचं. आणि थोडी मी हिरवी मिरची पण दळून ठेवलेली होती. हिरवी मिरची कमी तिखट आहे, कारण लहान मुलांना खायचं असल्यामुळं मी जरा कमीच तिखट बनवते. आणि याचा आता एक गोळा बनवून घ्यायचा. यामध्ये पाणी नाही टाकायचं बिलकुल, कारण हे बटाट्याचे आणि बरोबर त्याचा एक गोळा होऊन जातो. गोळा बनवून तयार झालेला आहे. तर मी आता बाजूला ठेवते थोडा वेळ. जर तुमचा कधी हा गोळा पातळ जर वाटला तर यामध्ये तुम्ही थोडा शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालतं. मग आता यासाठी आपण वड्यांसाठी चटणी लागणार आहे आपल्याला. इथे चटणीसाठी तयारी करूयात. आता मी इथे कढई ठेवली आहे, गॅस चालू करून घेते आणि त्यामध्ये मी हिरवी मिरची टाकणार आहे. आता हिरव्या मिरच्या शेंगदाणे टाकून छान असे भाजून घ्यायचं ते तेलावरती. थोडं तेल टाकते, काळजी घ्यायची कारण हिरव्या मिरच्या अंगावरती उडतात.
यामध्येच आता मी शेंगदाणे पण टाकणार आहेत. हे चांगले लाल झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दळून घेणार आहे त्याची बारीक पेस्ट. छान असं भाजून द्यायचं. इथे आता मी हिरवी मिरची शेंगदाणे दळून घेतलेले आहेत. असे छान असे बारीक दळून घ्यायचे. आता कढई ठेवलेली आहेत मी, गॅस चालू केलेला आहे. आता कढई थोडी गरम झालेली आहे, कारण त्यामध्ये मी मिरच्या भाजलेल्या होत्या. त्याच कढईमध्ये मी आता चटणी बनवणार आहेत. तर असे थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी आता थोडे जिरे टाकते. गॅस थोडा मोठा करते, कारण पटकन छान असे फुलून जातं मग गरम तेलामध्ये. त्यामध्ये आता छान अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, कारण तेलामध्ये टाकण्याचा हा एक फरक असतो की छान अशी हिरवी हिरवी कोथिंबीर राहते. आणि आता हे सर्व दळून घेतलेलं आपण त्यामध्ये टाकणार आहोत. जास्त ही चटणी पातळ नाही बनवायची, थोडी घट्टच ठेवायची. आणि यामध्ये हळद बिलकुल नाही टाकायची, अशी छान दिसते मस्त ढवळी ढवळी. आणि भांडं मी थोडं इसळून घेतलेलं आहे धुवून, तर एवढं पाणी मी त्यामध्ये ॲड करते. आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ. आणि या चटणीला एक उकळी आली का बंद करून टाकायची. इतकं चवीपुरतं मीठ पुरेसं आहे. तर आता एक उकळी येऊन देऊया याला. तोपर्यंत वडे बनवून घेऊया तळण्यासाठी. आता हे वडे बनवण्यासाठी मी थोडं तेलाचा हात लावलेला आहे, हाताला तेल लावून घेतलेलं आहे. असं छान म्हणजे ते चिकट होत नाही, अशी छान अशी चिकट पण नाही झालेले, खूप मस्त दिसत आहे. आणि असे आधी बनवून घ्यायचे, कारण मग तळण्यासाठी पण आपल्याला सोपं जातं. एका मागे एक वेळ पण वाचतो आणि गॅस पण वाचतो. आधी असे बनवून घेतल्यानंतर असे छोटे छोटे कारण ते नंतर तेलामध्ये थोडे फुगले जातात, तर असे छोटे छोटेच बनवून घ्यायचे. वाटलं चिपकायला लागले तर हाताला पुन्हा तेल लावून घ्यायचं. तोपर्यंत आपली इकडं आमटीला छान अशी उकळी पण आलेली आहेत. आता इथे मी गॅस बंद करते. आता मी आधी पूर्ण बनवून घेते आणि मग आपण तळायला घेऊयात. हे पूर्ण तर बनवून झालेले आहेत. आता आपले इथले वडे असे छान झालेले आहेत, बघू शकता. आणि आता इथे मी गॅसवरती कढई पण ठेवलेली आहेत आणि कढईमधलं तेल पण तापलेलं आहे. तर आता हे एक एक दोन दोन हळूच सोडून देऊयात आणि तळून घेऊयात छान. तळताना काळजी घ्यायची, कारण ते अंगावरती उडतात.
हे असे छान ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायचे छान असे. आणि त्यामधलं तेल पण पूर्ण निथरून घ्यायचं, कारण मग तेलकट तेलकट होती नाही ते. आणि आता लगेच यामध्ये पुन्हा 2 ॲड करून घेऊयात. हळूच करायचे, कारण कधी कधी साबुदाणा अंगावरती उडतो लगेच. हे पूर्ण आता इथे वडे तळून झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. आणि हे मुळात जास्त तेलकट पण नाही झालेले, मस्त असे कडक कडक झालेले आहेत. हे असे छान मध्ये पण छान असे तळून गेलेले आहेत. हे आता खाण्यासाठी सर्व करून घेतलेले आहेत. इथे चटणीला कलर पण छान आलेला आहे. मिरच्या घेतलेल्या सेजलने, तिला खूप आवडतात मिरच्या वड्यांसोबत. आणि ते वडे पण बघू शकता खूप छान झालेले आहेत. आता तुम्हाला सेजल खाऊन दाखवणार आहेत वडे. तर आता सेजल तुम्हाला वडे खाऊन दाखवणार आहेत की मम्मीच्या हातचे वडे कसे झालेले आहेत. आणि शंभू पण दाखवणार आहेत. काय शंभू, शंभूला पण खायचे. कसे झाले ग?
मस्त.
मस्त झाले. तर मग तुम्ही पण करून बघा, कमेंट करून कळवा तुमचे वडे कसे झालेले आहेत. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुढील अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. शंभू जेवतोय, शंभूला पण आता भूक लागली. <laughs> चला.